नेहरू चौक येथे खोटा व बनावट धनादेश देऊन चौदा लाख दोन हजार सातशे रुपयाची फसवणूक केल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक एक सहा दोन हजार तेवीस ते तीस नऊ दोन हजार तेवीस या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक अकरा चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून दोन मिनिटांनी परळी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. नेहरू चौक या ठिकाणी आरोपितांनी फिर्यादीकडून एकोणचाळीस लाख दोन हजार सातशे रुपयाचा विटा घेऊन गेला. त्यापैकी एकूण रक्कम पंचवीस लाख रुपये फिर्यादीच्या खात्यावर पाठवले आहेत. अजून त्याच्याकडे बाकी चौदा लाख दोन हजार सातशे रुपये असून त्यापैकी फिर्यादीला फक्त अकरा लाख बेचाळीस हजार रुपयाचा चेक देऊन तो चेक वटला नाही. तो खोटा व बनावट धनादेश देऊन फिर्यादीची एकूण चौदा लाख दोन हजार सातशे रुपयांची फसवणूक करून फिर्यादीचा विश्वासघात केला. म्हणून या प्रकरणी फिर्यादी शेख मकसूद मुजीब शेख वय अडोतीस, व्यवसाय वेल्डिंग दुकान व वीटभट्टी, राहणार इस्लामपुरा बंगला, परळी वैजनाथ, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून आरोपी खैसर अकबर पठाण राहणार हैदराबाद याच्या विरोधामध्ये कलम चारशे वीस चारशे सहा भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ससाने हे करत आहेत.